नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नागिरी या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नागिरी तालुका आणि संगमेश्वर तालुक्यातील माबले हे महसूल मंडळ या क्षेत्रांचा समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या रत्नागिरी विधानसभा मतदारसंघास दोनशे सहासष्ट क्रमांक दिलेला आहे. हा रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो आणि या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण इथं ॲरोच्या माध्यमातून हा रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार उदय सामंत हे विजयी झाले होते. त्यांना एक लाख अठरा हजार चारशे चौऱ्याऐंशी मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुदेश मयेकर यांना एकतीस हजार एकशे एकोणपन्नास मते मिळाली होती. अशा प्रकारे सत्याऐंशी हजार तीनशे पस्तीस मताच्या मताधिक्याने उदय सामंत हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत उदय सामंत हेच या मतदारसंघातून विजयी झाले होते, परंतु ते तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून ते विजयी झाले होते. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि शिवसेनेकडून ते या मतदारसंघातून विजयी झाले. आणि पुन्हा दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेकडून ते या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण बघणार आहोत. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि उदय सामंत यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून शिवसेनेत प्रवेश केला होता आणि ते शिवसेनेकडून या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले. त्यांनी भाजपच्या बाळासाहेब माने यांचा पराभव केला होता.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची, काँग्रेसच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची आणि नोटाला पाचव्या क्रमांकाची मतं या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. युतीकडून ही जागा शिवसेनेला तर आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडण्यात आली होती आणि विद्यमान आमदार शिवसेनेचे उदय सामंत यांचा पुन्हा दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत सुदेश मयेकर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराचा पराभव करून विजयी झाला. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं, नोटाला चौथ्या क्रमांकाची तर पाचव्या क्रमांकावर अपक्ष उमेदवार होते. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या कदाचित नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून पुन्हा उदय सामंत असतील आणि महाविकास आघाडीकडून ही जागा कोणत्या पक्षाला सुटते यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.